ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील कुंभारघाट परिसरात नव्यानं बांधण्यात येत असलेल्या घाटाची भिंत कोसळून अभंगराव कुटुंबातील चार जणांसह एकूण सहा व्यक्ती मयत झाल्या होत्या. सदर घटनेनंतर या घटनेस जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही अशी भूमिका महादेव कोळी समाज बांधवांनी घेतली होती. त्यावेळी अशा प्रकारच्या कारवाईचं आश्वासन मिळाल्यामुळे पुढे या चारही प्रेतांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र आजतागायत सदर दुर्घटना प्रकरणातील दोषी ठेकेदार, अधिकारी यांचा गुन्हा दाखल करण्यात आला नसून त्याचबरोबर या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नियम शासकीय शासकीय निमशासकीय अथवा मंदिर समितीमध्ये नोकरी घेण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. या प्रकरणी आपण लक्ष घालावं अशी मागणी नगरसेवक विक्रम शिरसाट यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
हो, ते द्यायला लावून टाका. त्याने आपण नक्की पाठपुरावा करून त्यांची सगळी मदत कराल.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.